जरा जिवंतिका पूजन. तुम्ही कधी ही पूजा केली आहे का, की पहिल्यांदाच तिचं नाव ऐकताय? श्रावणातील शुक्रवारचा दिवस हा मातृशक्तीच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी ही खास पूजा केली जाते. पण ही पूजा का केली जाते, ती कशी केली जाते, तिच्या मागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व नेमकं काय आहे, या पूजेने कोणते Fayde मिळतात आणि ही पूजा कोणी करावी, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आणि या पूजेचा संपूर्ण विधी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया जरा जिवंतिका पूजनाची संपूर्ण सविस्तर माहिती. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्रावण महिना म्हटलं की श्रद्धा, भक्ती, उपासना आणि व्रतांचा महिना. या पवित्र महिन्यातील प्रत्येक दिवस हा खास असतो, पण विशेषतः श्रावणातील शुक्रवारचा दिवस हा मातृशक्तीच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी एक खास पूजा केली जाते, ती म्हणजे जरा जिवंतिका पूजन, ज्याला jivati puja असंही म्हणतात. ही विशेषतः संततीच्या रक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. तर जरा जिवंतिका पूजनाचं महत्त्व आधी जाणून घेऊया. जरा जिवंतिका पूजन ही प्राचीन काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे. स्कंदपुराणात याबाबत विस्तृत माहिती मिळते. जरा आणि जिवंतिका या दोन देवता असून त्यांना सप्तमातृकांपैकी दोन मातृशक्ती मानले जाते. काही आख्यायिकेनुसार त्या अश्विनी कुमारांच्या पत्नी आहेत. या पूजेचं प्रमुख महत्त्व म्हणजे जरा जिवंतिका पूजन प्रामुख्यानं मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी केलं जातं. पूर्वी लहान मुलांचे मृत्यू पाच वर्षाच्या आतच होत असल्यानं मातांनी आपल्या बाळांच्या रक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी ही पूजा सुरू केली असं सांगितलं जातं. शिवाय जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजे दीर्घायुष्य देणारी देवता. या पूजेमुळे मुलांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य मिळतं अशी श्रद्धा आहे. याचं आध्यात्मिक महत्त्व असं की जिवंतिका या देवता सात कोशांचे, जसं अन्नमय, प्राणामय, मनोमय, विज्ञानमय, कारणमय, आनंदमय यांचं प्रतीक मानले जातात. या कोशांना विकारांपासून मुक्त ठेवण्यासाठी ही पूजा केली जाते. मानवी जीवाच्या सात अवस्था असतात, जसं अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध यांच्याशीही ही पूजा जोडली जाते. आता सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेनुसार ही पूजा विशेषतः ग्रामीण आणि निमशहरी भागात मोठ्या प्रमाणात केली जाते, जरी शहरांमध्ये ती हळूहळू कमी होत आहे. माता आपल्या मुलांच्या सुख, समृद्धी आणि आरोग्यासाठी ही पूजा करत असतात, ज्यामुळे कौटुंबिक बंध मजबूत होतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केलं जातं, कारण हा महिना व्रत, वैकल्य आणि शिवशक्तीच्या उपासनेसाठी समर्पित आहे. शिवाय मंगळागौरीनंतर येणाऱ्या शुक्रवारी ही पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते.
आता या पूजेचे Fayde काय, तर आधी सांगितल्याप्रमाणेच ही पूजा मुलांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य प्रदान करते. विशेषतः लहान मुलांना आजार आणि संकटांपासून संरक्षण मिळते. या पूजेमुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. शिवाय जरा जिवंतिका या देवता मुलांचं रक्षण करणाऱ्या महाशक्ती मानल्या जातात. त्यामुळे मुलांना वाईट नजर आणि इतर संकटांपासून संरक्षण मिळतं. ही पूजा करणाऱ्या व्यक्तींना मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती प्राप्त होते असंही सांगितलं जातं. पूजेदरम्यान सुहासिनींना हळद कुंकू लावणं आणि त्यांना जेवणासाठी बोलवणं यामुळेही सामाजिक बंध दृढ होतात. आता जरा जिवंतिका पूजन करायचं कसं, त्याची पद्धत काय बघूया. जरा जिवंतिका पूजनाची पद्धत पारंपरिक आणि सोपी आहे. त्यासाठी पूजा साहित्य म्हणजे जिवतीची प्रतिमा असलेला कागद किंवा फोटो जो बाजारात उपलब्ध असतो. त्यानंतर फुलं, दुर्वा, आघाड्याची पानं यांपासून बनवलेली माळ, ज्योतीला अर्पण करण्यासाठी कापसाचे वस्त्र, हळद, कुंकू, अक्षता आणि पूजेसाठी आवश्यक असलेलं साहित्य. नैवेद्यासाठी दूध, फुटाणे, खीर किंवा साखर फुटाणे, निरांजन, पाच वाती असलेलं निरांजन, पूजेसाठी वापरले जाणारे धूप, दीप, अगरबत्ती, पाट आणि रांगोळी. शिवाय पूजेच्या ठिकाणी सजावटीसाठी काही साहित्य. आता ही पूजा कशी करायची या संबंधित एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. तरी सुद्धा याची पूजा विधी थोडक्यात जाणून घेऊया. श्रावण महिन्यात पहिल्याच दिवशी ज्योतीचा कागद घरी आणून देवघरात किंवा भिंतीवर लावावा. पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढून पाट ठेवावा. स्वच्छता आणि शुद्धता राखणं आवश्यक आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. पूजेच्या ठिकाणी बसून संततीच्या दीर्घायुष्यासाठी संकल्प करावा. ज्योतीच्या प्रतिमेला हळद कुंकू लावून फुले, दुर्वा आणि आघाड्याची माळ अर्पण करावी. कापसाचे वस्त्र आणि अक्षता अर्पण कराव्यात. निरंजनात पाच वाती घालून दीप प्रज्वलित करावा आणि आरती करावी. नैवेद्यासाठी दूध, फुटाणे, खीर किंवा साखर फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. मुलांना पाटावर बसून त्यांचं औक्षण करावं. त्यांना कुंकू लावून साखर फुटाण्यांचे वाण द्यावेत. या दिवशी आपण एक किंवा अनेक सुहासिनींना बोलवून त्यांना हळद कुंकू द्यावं आणि शक्य असल्यास जेवणासाठीही आमंत्रित करावं. त्यांची ओटी भरण्याची ही प्रथा अनेक भागात आहे. शिवाय काही ठिकाणी माता निर्जळी उपवास करतात, तर काही ठिकाणी फलाहार घेतात. त्यानंतर जरा जिवंतिकेची कथा वाचावी. यात जरा जिवंतिकेने मुलांचं रक्षण कसं केलं याबाबत आख्यायिका आहे किंवा उपलब्ध असल्यास कथाही ऐकावी. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि संरक्षणासाठी प्रार्थना करावी आणि पूजा झाल्यानंतर ज्योतीचा कागद पुढील वर्षासाठी जपून ठेवला जाऊ शकतो किंवा काही ठिकाणी तो विसर्जित केला जातो. अशी श्रावणातील दर शुक्रवारी ही पूजा केली जाते. आता आपल्या घरातील मुलांचं औक्षण करताना जर मुलं परदेशात असतील तर चार दिशांना अक्षता टाकून त्यांच्यासाठी औक्षण केलं जाऊ शकतं. पूजा करताना शुद्धता आणि श्रद्धा राखणंही महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी ज्योतीच्या कागदावर श्रीकृष्णाच्या कालिया मर्दन प्रसंगाची प्रतिमाही असते, जी मुलांचं संकटांपासून संरक्षण करते.
स्कंदपुराणानुसार जरा जिवंतिका या अश्विनी कुमारांच्या पत्नी किंवा सप्तमातृकांपैकी दोन मातृशक्ती आहेत असं म्हटलं जातं. एका आख्यायिकेनुसार जरासंध नावाच्या राजपुत्राला जरा आणि जिवंतिकेनं संरक्षण दिलं आणि जरासंधाचे अवयव सांधून त्याला दीर्घायुष्य प्रदान केलं गेलं. ही कथा मुलांच्या रक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रेरणादायी मानली जाते. पण महत्त्वाचं म्हणजे पूजा करताना शुद्धता आणि श्रद्धा राखावी. स्थानिक प्रथेनुसार पूजा पद्धतीत थोडा बदल असू शकतो, त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. शहरांमध्ये ही परंपरा कमी होत असल्यानं तरुण पिढीनं याचं महत्त्व जाणून परंपरा जपण्याचा प्रयत्न करावा. जरा जिवंतिका पूजन ही श्रावणातील एक महत्त्वाची परंपरा आहे, जी मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि संरक्षणासाठी केली जाते. या पूजेमुळे केवळ संततीचंच रक्षण होत नाही, तर कौटुंबिक आणि सामाजिक बंधही दृढ होतात. श्रद्धेनं आणि विधिवत पूजा केल्यास मानसिक शांती, सकारात्मकता आणि आध्यात्मिक उन्नती नक्कीच प्राप्त होते असं सांगितलं जातं. ही परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत जपण्यासाठी प्रत्येकानं यात सहभागी व्हावं. तर अशा प्रकारे जरा जिवंतिका पूजन केल्यानं स्त्रियांना अखंड सौभाग्य, सुख, शांती, संतती सौख्य आणि कौटुंबिक समृद्धी लाभते असा दृढ विश्वास आहे. ही पूजा म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर स्त्री शक्तीच्या पूजनाची, तिच्या त्यागाच्या, तिच्या ममतेच्या गौरवांची एक सुंदर परंपरा मानली जाते. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्या कुटुंबासाठी, पतीसाठी आणि मुलांसाठी स्त्रिया करतात ती ही एक श्रद्धापूर्वक पूजा आहे, जरा जिवंतिका पूजन. तुम्हीही ही पूजा करता का? की यावर्षी प्रथमच तुम्ही ही पूजा करणार आहात? तुमच्या भागात ही पूजा कोणत्या नावाने ओळखली जाते? तुमचे अनुभव आणि काही शंका या संदर्भात काही माहिती असेल तर ती कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatBhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.